हा खड्डा निश्चितच वृक्षारोपणासाठी तरी नसेल. हा आपण पाहू शकाल, या इतका मोठा आकाराचा रुंदीचा खड्डा निश्चितच वृक्षारोपणासाठी नसेल. हा नक्की खड्डा कशासाठी आहे, याचे गौड बंगाल काय आहे?
ते आपण क- जो पाचगणीमधून कचरा आलेला आहे आणि तो गाडला गेला आहे, त्याच्यासाठी आपण इथे जमा झालेलो आहे, ग्रामस्थ वगैरे आम्ही.
पाचगणीचा कचरा हा तुम्ही कशावरून बोलू शकाल?
काल आम्ही ती गाडी अडवली आणि ती गाडीची हवा पण काढलेली होती आणि त्यांना तानाजी पार्टे यांचा मुलगा त्या ठिकाणी ठेकेदारांकडे काम करत असतो,
कोणत्या ठेकेदारांकडे? स्वच्छता ठेकेदारांकडे.
स्वच्छता ठेकेदारांकडे, आणि तो कचरा आणून या इथे गाडला जातोय, त्यांची जमीन मालकी असून खड्डे काढून सदर.
मग हे
गेले पंधरा दिवस एक चाल काम चाललेले आहे. आज
मग हे आता इथे सर्व सर्व इथे तर क्लीन दिसतंय, मग तुम्ही म्हणताय इथे कचरा आहे, तो कुठे आहे कचरा? मग
कचरा त्या पलीकडच्या साईडला गाडलेला आहे आणि हा दुसरा खड्डा
खड्डा कांद खड्डा काढून गाडलेला आहे कचरा.
गाडलेला आहे.
तरी प्रशासनाने याच्याकडे दा- कारवाई करावी, नाहीतर आम्ही प्रांत ऑफिसच्या समोर ठिय्या आंदोलन मारू.
मला एक सांगा, हा प्रकार किती दिवसापासून होत आहे?
गेले पंधरा दिवस झाले हा प्रकार चालू आहे.
गेले पंधरा दिवस झाले.
आपल्या नजरेस आला होता का कधी हा प्रकार?
नजरेस आता आम्हाला चार दिवस झाले नजरेस आलाय, परंतु आम्ही काल त्यांची गाडी अडवली, गाडी पंक्चर केली, त्याच्यामुळे ते आमच्यावर अ, वाद घालायला लागले. वाद घालता घालता त्यांच्या स- नजरेस आलं. त्यानंतर त्यांनी रात्री खड्डा काढून त्या कचऱ्यावरती जेसीबीच्या साहाय्याने माती टाकलेली आहे. संबंध संबंधितावर कारवाई केली जावी अशी आमची अपेक्षा आहे.
सरपंच म्हणून
काय नाही, हा कचरा जे आहे ना, हे कचरा आमच्या इकडं म्हणजे लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना, गुरांना त्रासदायक आहे. म्हणून हा कचरा आमच्या इकडं न माहितीनं टाकला. आम्हाला रात्री ज्या वेळेला माहिती पडलं त्यावेळेला आम्ही गाडी बिडी अडवली, पंक्चर केली, तरीसुद्धा लोकांनी ती गाडी पंपानं हवा भरोशीने गाडी घेऊन गेली. अडवलं तरी त्यांनी आम्हाला काय लक्ष त्याची दिलीच नाही, तशीच जबरदस्तीने केली.
मग याचा जी कचरा इथे आहे असं आपण म्हणताय, याची दुर्गंधी आपल्या वस्तीपर्यंत येते? जिथे आपण लोकवस्तीपर्यंत येते का दुर्गंधी येते?
हा, येते ना हा, येते. म्हणून त्यांनी रात्री जेसीबीनं येऊन शनी ती खड्डा एका साईडला काढलेला, त्यातली माती काढून शनी ते कचरा पुरला गेला आहे.
पाचगणी नगरपालिका स्वच्छ करण्यासाठी इतर गावांमध्ये कचरा आणून टाकतायत, तो व्याहळी कॉलनी या गावामध्ये टाकलेला आहे, तो आम्ही ग्रामस्थांनी पाहिलेला आहे. आणि ते स्वच्छ अभियान राबवतात, ते त्यांची स्वच्छता करण्यासाठी आणि आम्हाला घाण करण्यासाठी राबवतायत का, याची चौकशी व्हावी आणि तो पुढील कारवाई खुलासा व्हावा.
Maharashtra त स्वच्छता अभियान चालू असताना इथे जो प्रकार घडलेला आहे ते इथे आम्ही जिथे उभे आहे तिथे जागा मालक तानाजी पार्टे यांचा मुलगा बाळू पार्टे हा पाचगणी महानगरपालिकेच्या ठेकेदाराकडे कामाला असून ते इथे कचरा डेपो केलेला आहे त्यांनी त्यांच्या शेतात आणि त्या शेतात कचरा डेपो केलेला असताना त्याची जी दुर्गंधी सर्व परिसरात पसरलेली आहे ती अतिशय आहे आणि त्याच्यामुळं आमच्या आरोग्यास धोका पोचत आहे. तर त्याचा या प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी. आणि जे ज्यावेळी आम्ही ती गाडी अडवली त्यावेळी आम्हाला हा सर्व प्रकार लक्षात आला आणि हे सगळं कळलं. आणि ज्यावेळी गाडी अडवली त्यावेळी त्यांनी थांबून हवा सोडून दिली, पण ते ग्रामस्थांना जुमनत नाहीत. त्यांना परत ते हवा मारून गाडी घेऊन गेले आणि जो कचरा उघड्यावर टाकलेला होता तो उत्खनन करून गाडलेला आहे आणि त्याचे प्रशासनानं काळजीपूर्वक जी काही कारवाई असेल ते करावी.
खरंच काय प्रकार चाललाय म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांनी तिथं गाडी अडवली भर दुपारी आमच्या घराजवळ. तर हे, अ, तो कचरा पूर्णपणे झाकून येत होता. दररोज अ, दुपारी यायचा, दररोज संध्याकाळी यायचा, असे गेले पंधरा दिवस झाले कचरा येत आहे. आणि काल दुपारी गाडी अडवली आम्ही, तो कचरा पूर्ण ओपन करण्यास सांगितलं तर त्याची प्रचंड अशी दुर्गंधी येत होती. मग आम्ही काय केले, मग त्या अ, गाडीची अ, चाकाची हवा सोडली आम्ही, गाडीची चाकाची हवा सोडली आणि त्यांना विचारलं, सगळी चौकशी केली आम्ही, बाबा का कचरा का कु- कुठून आणताय तुम्ही, काय करताय? तर त्यांनी सांगितले पाचगणी नगरपालिकेवरून आणतोय कचरा म्हणून. आणि मग हा कचरा एवढा प्रचंड असा घाण कचरा आहे. हा कचरा आमच्या गाववाल्यांसाठी खूप हानिकारक आहे, आमच्या आरोग्यासाठी, आमच्या ले लेकरा बाळांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक कचरा आहे. आणि हा कचरा पूर्णपणे इथं ओपन ओपनलीच टाकला जात होता, कुठला टाकून जात गाडला जात नव्हता, काही नव्हता. हा पूर्ण उक- उ- उकिरडाच केला होता त्यांनी. आणि रात्री आम्ही हवा सोडली गाडीची, आणि हवा सोडली की त्यांनी परत अ, पंपाच्या साहाय्याने हवा भरून गाडी परत तिथं आणली, कचऱ्याची विल्हेवाट लावली. आणि रातोरात जेसीबी आणून शनी त्यांनी जेसीबी पूर्णपणे ते कचऱ्याची विल्हेवाट गाडून शनी कचरा टाकला, वरून माती मातीनं टाकून टाकला. आणि आता आज सकाळी आम्ही आलो इथं, त्या कचरा काहीच दिसेना. पण आता हे प्रशासनाला मला एकच प्रश्न विचारायचा आहे की यांनी कुणाच्या परवानगीने आणि क- प्रशासनाने याला परवानगी दिलेली आहे काय, याची आम्हाला तातडीने खबर द्यावी. आणि जर असं कारभार जर घडत असेल तर पुन्हा घ- घडू नये असे प्रशासनाने काळजी घ्यावी. आणि हा जेणेकरून आमच्या व्याळी गावातील किंवा जिथे कुठे हा प्रकार आज अन्य गावामध्ये घडत असेल तरी प्रशासनाने याची दक्षता घ्यावी की अ, नागरिकांच्या अ, आरोग्याशी खेळू नये म्हणून. मग प्रशासनाला माझी एवढीच मा- मागणी आहे. आणि हा जर लवकरात लवकर जर हे ह्याचे प्रशासनाने उत्तर दिले नाही आम्हाला किंवा आमची दक्षता प्रशासनाने घेतली नाही तर आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर किंवा प्रांत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहे उद्या आम्ही.
येथील ग्रामस्थांची तक्रार आल्यावरून आम्ही मोजे व्याळी कॉलनी या गावी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता त्या ठिकाणी खड्डे काढून खड्डे काढून कचरा डंप केलेल्याचं दिसून आलेला आहे. सदर या गोष्टीचा आम्ही रिसर पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पाठवत आहे.
आमच्या गावामध्ये इथे व्याहळी कॉलनी या ठिकाणी पाचगणीवरून कचरा येऊन, घाण कचरा येऊन इकडं व्याहळी हद्दीमध्ये डंप करून ते पुरला गेलेला आहे आणि तो जेसीबीच्या सहाय्याने उकरून ते निदर्शनास आणलेला आहे.
तुम्ही काल होता,
कशाला त्यांना हे नाटकं
तुम्ही रातचा
ओपन कचरा होता सगळा वरती, आज रात्री
करायची त्या आईला
वास येतोय.
काढलाय तो, हे सगळा प्रकार झाले हो.
रात्री गाडला बारापर्यंत जेसीबी चालू होता.
ए मग रातचा का मोजावला त्यांना?
त्या आईला डोक्याला उगाच ताप करतात लोक
रातचा का मोजावला? नाही नाही,
अहो बुवा, रात्री
तिची म्हण. हा हा
होय, रातचा का मोजावला त्यांना येऊन मग?
तो कामाला आहे ना तिकडे वरती.
बारापर्यंत चालू होता जेसीबी.
रातचा का मोजावला त्यांना मग? वास नाही येत.
आम्ही इथंच राहिले, आवाज येतोय की जेसीबीचा.
मला यांनी फोन केला, मला काय माहिती नाही, मी खाली गावात राहतो.
नाही पण माहित पडलं तुम्हाला पण बरं आहे ना.
काय
जेसीबीचा आवाज येत होता साहेब इथं रात्री अकरा पर्यंत. असं काय म्हणताय?
हो तेच की.
आणि मग आम्ही जवळच राहतोय की, आम्ही इथं मागच घर आहे की, सगळी घाण येते.
अहो तुम्ही चोर नाही तर कशासाठी तुम्ही हे केलं पाहिजे?
पार्टी ही माझी क्षेत्र आहे.
हा,
काय या क्षेत्रामध्ये कुणी काय कुठून वतलं घाण आणून इथं माणसांना त्रास व्हायसाठी काय ह्याची दक्षता घ्यावी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला हे करावं बस.
ते कचरा टाकलेला तुम्हाला माहिती आहे का नाही?
मला माहिती कुठलं कोणच माहिती नाही मला.
म्हणजे ज- तुमच्या जागेमध्ये घुसखोरी करून हा सगळा प्रकार घडला असं म्हणायचं का तुम्हाला?
हा हा
म्हणजे तुमची परवानगी घेतलेली नाहीये या संदर्भात,
नाही नाही कोणाची परवानगी घेतली आणि कुणी दिली परवानगी?
नाही ना?
ह्यांनी मला फोन केला अण्णा साहेबांनी, तेव्हा मी इकडं आलो या.
म्हणजे
आणि मला काय वाटलं माहितीये का, ह्या इथं म्हणलं काहीतरी करतील, म्हणलं इथं ऊस न्यायसाठी आम्ही ते तिकडं पाडलं इकडं पाडलंय, म्हणलं एका अण्णा साहेबांना सांगता येईल आणि रस्ता तयार करून घेतलाय आम्ही ऊसासाठी. हे कुठल्या लेखाच्याने शिकवलं की हे कचरा इथं आणून टाकायचा आणि इथल्या लोकांना घाण करायची, तिची म्हणलं ती कुठची खालची हे आणायची इथं वरची इकडं घाण आणून इथं हे करायचं ती राहू दे चला.
वरची घाण इकडं.
आपण पाहतात या कचऱ्याची दुर्गंधी लोकवस्तीपर्यंत जात असून सरपंचांनी यावेळी प्रशासनाकडे चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. स्वच्छ भारत पंतप्रधान एकीकडे जाहीर करत असताना जर असे प्रकार घडत असतील तर या याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची फार गरज आहे.